Marathi shorthand sixty words per minute. Students, ready for dictation. महोदय, प्राथमिक शाळेच्या चौथ्या वर्गाच्या मराठी भाषेच्या कुमार भारती या पाठ्यपुस्तकाच्या प्रकाशनाचे व वितरणाचे हक्क आपणाकडे असून या पुस्तकाच्या सहाशे प्रती आम्हाला पुरवण्याबाबत आम्ही आपणास कळवले होते. तथापि राज्यातील सर्व पुस्तक विक्रेत्यांची मागणी जास्त असल्याचे कारण सांगून सध्या फक्त चारशे प्रती पाठवीत आहोत असे आपण आम्हाला कळविले आहे. आपणाला कल्पना आहे की पाठ्यपुस्तकांचा खप हा शाळा सुरू झाल्यानंतर केवळ दोन महिनेच मोठ्या प्रमाणात असतो. त्या अवधीत न खपलेली पुस्तके बहुधा पुढच्या वर्षापर्यंत तशीच पडून राहतात. त्यामुळे आमच्यासारख्या छोट्या पुस्तक विक्रेत्यांचे भांडवल निष्कारण गुंतून पडते. पुस्तकांचा साठा पडून राहिल्यास पुढील वर्षी अशी पुस्तके काही प्रमाणात खराब होतात. अशी खराब झालेली पुस्तके काही वेळा छापील किमतींपेक्षा कमी किमतींमध्ये आम्हाला विकावी लागतात. या व्यवहारात साहजिकच नुकसान सहन करावे लागते. तसेच पुढील वर्षी पुस्तके बदलली तर पडून राहिलेली पुस्तके रद्दीच्या भावामध्ये विकण्याशिवाय गत्यंतर उरत नाही.
कुमारभारती या पुस्तकाचा खप तुलनात्मकदृष्ट्या जास्त आहे. हे पुस्तक दुकानात उपलब्ध नसेल तर विद्यार्थी त्यांना लागणारी इतरही पाठ्यपुस्तके आमच्या दुकानातून खरेदी करण्यास तयार नसतात. ही गोष्ट या संदर्भात आम्ही मुद्दाम आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. परिच्छेद. वर नमूद केलेल्या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही नोंदवलेली कुमारभारती या पुस्तकाची मागणी संपूर्णपणे व ताबडतोब पुरवावी. आपले विश्वासू.